खरंच आपण महादेवाची पूजा महादेवासाठी करतो का आपल्या सुखासाठी करतो? बापू सांगत चला, कारण की आता याच्या पुढे मी तुम्हाला विचारणार आहे, तुम्ही मला सांगायचं आहे. जोपर्यंत कथेमध्ये संवाद होणार नाही तोपर्यंत आपल्याला कथा समजणार नाही. सांगा, आपण महादेवासाठी आपण पूजा करतो की आपल्या सुखासाठी पूजा करतो? कोणासाठी? हा, आपल्या सुखासाठी, महादेवासाठी नाही. आपल्याला सुख प्राप्त व्हावं म्हणून आपण देवाची पूजा करतो. जर देवासाठी पूजा केली तर आपल्याला काही मिळेल का? तुकोबारायाला काही मिळालं का? नामदेव महाराजांना काही मिळालं का? नाथ महाराजांना काही मिळालं का? ज्ञानेश्वर महाराजांना काही मिळालं का? जनाबाईला काही मिळालं का? मीराबाईला काही मिळालं का? त्यांनी देवासाठी भक्ती केली म्हणून त्याला त्यांना देव प्राप्त झाला. आणि आपण आपल्या सुखासाठी प्रा पूजा करतो म्हणून आपल्याला संसारच प्राप्त होते, आपल्याला व्यवहारच प्राप्त होते, देव प्राप्त होत नाही. विठ्ठला विठ्ठल. बर, त्याच्याही पुढे जाऊन आपण आता बोलू. खरंच आता दररोज महादेवाची पूजा करायसाठी आपल्या माय माऊल्या बापड्या जातात का नाही? तुम्ही तुम्ही जात असाल ना? जाता का नाही? जातो. आपण महादेवाची पूजा करायसाठी जातो आणि त्या महादेवाला आपण एवढं पाणी घालतो, एवढं पाणी घालतो की त्याला थंडी वाजा लागली का, त्याला ताप आली का, किंवा त्याची आंघोळ झाली तरी आपण टाकतच राहा लागलो. आपण विचारत नाही. कशासाठी? आपल्या आपल्या सुखासाठी. देवाला सुख प्राप्त होत आहे का नाही आपण पाहतो का नाही? बरं, इथे बस सभामंडपात बसलेले जे श्रोते आहे यांना महादेव पाहिजे का सुख पाहिजे? बापू, तुम्हाला महादेव पाहिजे का सुख पाहिजे? सांगा, काय पाहिजे आपल्याला? महादेव पाहिजे. आपल्याला काय पाहिजे? सुख पाहिजे. महादेव पाहिजे का? आता काही जण म्हणा लागले महादेव पाहिजे आणि काही जण म्हणा लागले सुख पाहिजे. आता खरंच पुढचा सोमवार आला किसनराव महाराज, पुढचा सोमवार आला आणि महादेवाला येडा घालून लेडीज जेंट्स पूजा करायसाठी बसले आणि त्यांची पूजा झा-, चालू झाली. आणि फटकन महादेव त्या लिंगातून प्रगट झाले आणि लिंगाच्या वर येऊन बसले. आणि महादेवांना आजूबाजूच्या सगळ्या भक्तांना म्हणलं की मी तुमच्यावर एवढा प्रसन्न झालो, एवढा प्रसन्न झालो की तुमच्यासारखी भक्ती माझी कोणीच केली नाही. आता मी प्रसन्न झालो, मला तुम्ही घरी घेऊन जा. कोण कोण घेऊन जाईल? हा, खरं सांगा, कारण की जेथे हरिकीर्तनाची जागा तेथे देवा असे उभा. येथे महादेवही आहे, गजानन महाराजही आहे, तीर्थही आहे, हा व्रतही आहे आणि नामही आहे. सांगा, महादेव प्रगट झाले आणि बाहेर आले आणि त्यांनी म्हणलं की लय मी प्रसन्न झालो, मला घरी घेऊन जा. आता हात वरी करा, कोणाकोणाला घेऊन जायचं महादेवाला घरी? आहे का कोणी तयार? तिकडे आहेत का तयार कोणी? हा, तुम्ही म्हणसाल महाराज आज कीर्तनाले आलो तर आलो, उद्यापासून तुमचं kirtan, तुमची कथा, तुबा तुमचा सभा मंडप, पण तुम्ही आम्हाला महादेवही पाहिजे नाही आणि तुमची कथाही पाहिजे नाही.
एक जण आहे.
आपल्याला देव पाहिजे नाही. आता आपल्या इथे कथा चालू आहे. गजानन महाराज प्रगट झाले आणि सांगितलं त्यांनी, मी प्रसन्न झालो, आता मला तुम्ही घेऊन जा तुमच्या घरी. तयार होईल का कोणी? कोणीच तयार होणार नाही. कारण की मनुष्याला संसारिक सुख पाहिजे, देव पाहिजे नाही. आणि ज्याला देव पाहिजे त्याला संसारिक सुख तुच्छ आहे. संसाराच्या नावे घालून या शून्य
घालून या शून्य
वाढता हा पुण्य पुण्य धर्म केला.
वाढत हा पुण्य धर्म केला. तुकोबारायांना सुख पाहिजे नव्हतं, त्यांना देव पाहिजे होतं. म्हणून तुकोबाराय भंडारा डोंगरावर जाऊन भजन करू लागले. कुठे? भंडाऱ्या डोंगरावर जाऊन kirtan करू लागले, भजन करू लागले. त्यांना सुखाची अपेक्षा नव्हती, त्यांना फक्त त्यांना पाहिजे होता देव. देव. अहो जाता जाता.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी.
ए जागृती स्वप्ने पांडुरंग, जागृती स्वप्ने पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी.
जागृती स्वप्नी पांडुरंग, जागृती स्वप्नी पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. हे रे
हो, तुकोबारायांच्या पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणी जागृत स्वप्नी पांडुरंग. स्वप्नात सुद्धा आणि जागृत अवस्थेत सुद्धा तुकोबारायांच्या फक्त पांडुरंग होता, पांडुरंग. म्हणून तुकोबाराय डोंगरात जाऊन भजन करायचे, एकांतात जाऊन भजन करायचे. तुकोबाराय स्वतः म्हणतात, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास,
तुका म्हणे आम्हा एकांताचा,
तुका म्हणे एकांताचा वास.
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास.
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, हे ब्रह्मे ब्रह्मरस सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास.
ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा,
हरी
ब्रह्मरस सेवू सदा, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास,
तुका म्हणे आम्हा
एकांताचा
एकांताचा वास.
म्हणून तुकोबाराय म्हणतात आम्हाला एकांताचा वास पाहिजे. आणि ब्रह्मी ब्रह्मरस शेवू सदा, देवाचं नामस्मरण शेवू सदा. तरी सुद्धा तुकोबारायांना लोक म्हणत होते, तुम्ही देवाचं नाव का घेता, तुम्ही देवाचं kirtan का करता, तुम्ही देवाचं नामस्मरण का करता? तर तुकोबारायांचे शब्द आहे का, मी न करी त्याची कथा तोची होय मुखी वक्ता, माझ्याने बलात्कारे बोलविता कायम्या करावे. तुकोबाराय म्हणतात मी त्याची कथा करत नाही, तो माझ्या मुखामध्ये वक्ता होऊन बोलतो आणि जबरदस्तीनं माझ्याकडून बोलून घेतो, मी त्यांची कथा करत नाही. त्या तुकोबारायांना देव पाहिजे होता, त्या तुकोबारायांना देव मिळाला. आणि देव मिळाल्याच्या नंतर तुकोबाराय त्या देवाला वाटण्यासाठी गावामध्ये फिरू लागले, वाटण्यासाठी गावामध्ये वाटण्यासाठी फिरू लागले.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
हो हो हा हा देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
आईता आला, आईता आला, आईता आला घर पुसानी देव घ्या कोणी,
कोणी देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
देव घ्या कोणी रा
हो, तुकोबाराय देव विकण्यासाठी, देव देण्यासाठी गावामध्ये हिंडत आहेत, त्यांच्या देहू गावामध्ये हिंडत आहेत. म्हणत आहेत देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसुनी.
धर पुसोनी
पण गावातले माणसं म्हणतात गव न लगे देव न लगे, साठवणीचे रुतले जागे.
उजले जागे.
आज आपल्या येथे हरिकथा चालू आहे. जे नियोजक आहेत त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि हरिकथा करून आणत आहेत. कशासाठी? आपल्याला देव कळावा म्हणून. बियाणी साहेब आहेत, खंडेलवाल साहेब आहेत, अरुण शाहू साहेब आहेत, यांनी हे नियोजन करून कथा सुरू केलेली आहे. कशासाठी? आपल्याला देव कळावा, आपल्याला देव मिळावा. नव्हे नव्हे, आपल्याला जोपर्यंत देव कळणार नाही तोपर्यंत मिळणार नाही, आणि जोपर्यंत देव मिळणार नाही तोपर्यंत आपल्याला जे हस्तगत करायचं ते प्राप्त होणार नाही. तुकोबाराय घरोघरी हिंडा लागले, अरे देव घ्या, अरे देव घ्या, देव आलेले आहेत, देव आलेले आहेत, देव घ्या. तुकोबारायनं तसं म्हणलं की दरवाजा लावून घेत होते आणि तुकोबारायला म्हणत होते आम्हाला देव पाहिजे नाही. शेवटी तुकोबाराय स्वतःच्या पत्नीजवळ गेले, जिजाबाई मातेजवळ, आणि म्हणतात जिजाई अगं अवले देव आले, देव वैकुंठाहून देव आले न्यायला, तू तरी चाल. जिजाबाई म्हणतात तुम्ही दररोज म्हणतात देव आले, देव आले, देव आले, मी येणार नाही म्हणत देव आले तरी, कारण की माझी म्हैस जनली म्हणत. काय म्हणत? माई माझी म्हैस जनली आणि मी जर तुमच्या संग आली तर तिचं दूध कोण काढेल, तिची सोय कोण कोण करेल, तिला चारा पाणी कोण घालेल? पहा, त्या म्हशीसाठी देव सोडायला तयार आहेत, म्हशीसाठी देव सोडायला तयार आहेत. मग देव महत्वाचा आहे का म्हैस महत्वाची आहे बापू? आपल्यासाठी काय महत्वाचं आहे महाराज? म्हैस महत्वाची आहे का नाही? <laughs> आपल्यासाठी काय महत्वाचं आहे? म्हैस महत्वाची आहे. आपल्यासाठी व्यवहार महत्वाचा आहे, आपल्यासाठी संसार महत्वाचा आहे, आपल्यासाठी देव महत्वाचा. देव कोणालाच पाहिजे? देव कोणालाच पाहिजे नाही.
नाही नाही नाही
मग देव करायचा का आपण? प्रश्नच आहेत का नाही? जोपर्यंत संसारात प्रश्न पडणार नाहीत तोपर्यंत उत्तर मिळणार नाही. जोपर्यंत उत्तर मिळणार नाही तोपर्यंत देवाची प्राप्ती आपल्याला पहिल्या पायरीवर सुद्धा पोचणार नाही आपण. कारण की प्रश्नच पडत नाहीत. उठलं की संसार, उठलं की संसार, उठलं की व्यवहार. देवाशी आपल्या काही संबंध नाही. कोण जर म्हणलं अहो, एखाद्या महाराज माणसानं म्हणलं यांच्यासारख्या, अहो आपल्याला पंढरपूरला जायचं, तुम्ही येता का? लगेच त्यांचं उत्तर रेडी राहते. ते काम आमचं नाही, ते काम कोणाचं आहे? यायचं काम आहे. यायनं गुता घेतला देव, यायनं गुता घेतला देव. तुमची वारी, तुमचा विठोबा आणि तुम्ही, ते आमचं काम नाही.
नाही.
ते काम कोणाचं आहे?
भजन्यायचं.
भजनायचं. ते काम महाराज लोकांचं. तुम्ही देव करा, तुम्हीच कळवा, तुम्हीच मिळवा आणि तुम्हालाच काय करायचं ते करा. आमचा आणि त्यांचा काही संबंध नाही. आणि इकडून तिकडून आला तर एक घर बांधल्याच्या नंतर सत्यनारायणाच्या वेळेस आणि एक लग्न होतानी भटजीच्या वेळेस, तोपर्यंत तुमचा आमचा संबंध काही नाही. तेव्हा आम्ही ठरवून घेऊ, ओळखीच्या महाराजाला बुक्का लावून बोलवून घेऊ, तुमचा आमचा संबंध नाही. देव कोणालाच पाहिजे सांगत चला, देव कोणालाच पाहिजे नाही. तरी सुद्धा संत महात्म्यांनी जे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांना असं वाटते की नाही, समाजाला देव कळाल्याशिवाय यांची प्रगती होणार नाही. जोपर्यंत देव मिळत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच कळत नाही. नाही पद पदाची प्रतिष्ठा कळत नाही, संसार कळत नाही, शिक्षण झाल्याच्या नंतर सुद्धा शिक्षणाचं काय करायचं तरीही कळत नाही. देव आणि देवाचं ज्ञान जर तुमच्या सोबत असेल तर तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार राहत नाही. ज्या माणसाचं नाव पंधरा वर्षाच्या आधी कुठेच नव्हतं त्या माणसाचं नाव लहान लेकरापासून प्रत्येक देशामध्ये पोचलं. कशा कशामुळे? विज्ञानाचे मूळ अध्यात्माची केवळ तेथून समूळ निर्मित आहे. तुमच्या लक्षात आलं असेल कोण्या माणसाचं नाव पोचलं ते, कारण की त्यांना विज्ञानही माहीत आहे आणि अध्यात्मही माहीत आहे, दोन्हीही माहीत आहे. म्हणून त्यांनी विज्ञानाचाही सपोर्ट घेतला आणि अध्यात्माचाही सपोर्ट घेतला. म्हणून राम परमात्मा परमेश्वराची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झाली. विठ्ठला विठ्ठला. पण आपल्याला देवही माहीत नाही, विज्ञानही माहीत नाही, अध्यात्मही माहीत नाही. मग आपली प्रगती होईल का? प्रगती जर करायची असेल तर विज्ञान डकण्या हाती आणि अध्यात्म उजव्या हाती, दोन्ही हातामध्ये विज्ञान आणि अध्यात्म जर असली तर तुमची प्रगती कोणीच अडवू शकत नाही. आणि असा पुरुष आपल्या भारताला मिळालेला आहे. म्हणूनच आपण हिंदू म्हणून जगण्याचे लायकीचे झालेलो आहोत. जाता जाता अजून एक बोलून जातो, अभंग थोडासा बाजूला राहिला तरी चालेल, जाता जाता बोलून जातो. आपण हिंदू म्हणून आपण मिरवतो, हिंदू म्हणून आपण म्हणून घेतो, पण जाता जाता मी तुम्हाला विचारून जातो, हिंदू धर्माचे जनक कोण आहे कोणी सांगू शकेल का? कोणी सांगा, मला आनंद होईल. हिंदू आपण आहो आहोत का नाही? आहोत का नाही? नवनाथ महाराज आहोत का नाही? हो, आपण हिंदू. हिंदू म्हणलं की लगेच टाईट छाती. पण आता जाता जाता विचारून जातो, आपण हिंदू आहोत, पण हिंदू धर्माचे जनक कोण आहे का माहिती? माहीत नसू द्या, फक्त हात वरी करा तरी चालेल. आहे का कोणाला माहिती? पहा, मग काय kirtan करताना किती महाराज उघाळून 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 गेले तरी काही मामाश्री काही उपयोग नाही. आता आपण हिंदू आहो पण आपले जनकच माहिती नाही. म्हणजे मुलगा आहे पण मुलाला बापच माहीत. महाराज मुलाला बाप माहिती पाहिजे का नाही? शेठजी माहीत पाहिजे का नाही? आता आपण तसं मूल हिंदू धर्माचे मुलं आहोत, पण आपला बाप माहीत आहे का आपल्याला? <laughs> अवघडच काम आहे. किती kirtan करता हो सांगा बरं. बरं जाऊ द्या. बरं आपण हिंदू आहोत, जनक माहीत नाही, ठीक आहे. बरं आपण हिंदू आहोत, हिंदू धर्माच्या आपल्या अंगावर शरीरावर कोणकोणते चिन्ह पाहिजेत माहिती आहे का कोणाकोणाला? आहे का माहिती? अभंग राहू दे तुम्ही जाग्यावर. हे गोष्टी जोपर्यंत आपल्याला कळणार नाही तोपर्यंत अभंग सोडून काही उपयोग नाही, देव करून काही उपयोग नाही. नाही तर बाकीच्या धर्माच्या माणसाला त्यांचे चिन्ह विचारा, एका दोन सेकंदात सांगतात त्यांचे चिन्ह काय आहेत शरीरावर. आणि आपण हिंदू आहोत, आपल्या शरीरावर कोणकोणते चिन्ह पाहिजेत? बरं एखाद्या वेळेस आपल्याला पकडून नेलं, हिंदू धर्माच्या माणसाला पकडून नेलं आणि तिथी ज्या साहेबांना पकडून नेलं त्या साहेबांना म्हणलं जे हिंदू असतील त्यांना आम्ही सोडून देऊ. सांगा कोण कोण हिंदू आहे? आता आपल्याला सांगता येईल का? बरं आपण म्हणू मी हिंदू हो, मग त्यांनी विचारावं तू हिंदू आहे तर तुझी ओळख सांग शरीरावर, तेव्हा मी ओळखीन आणि तुला सोडून देईन. ज्या प्रकारे राम मंदिराचे बांधण्यासाठी जागा देण्यासाठी तयार होतो, परंतु ओळखण सांगा म्हणे काय काय आहे. आणि आपले असणारे परम श्रद्धेय भद्राचार्य महाराजांनी दृष्टीने आंधळे आहेत, दृष्टीने आंधळे असून सुद्धा त्यांनी राम मंदिराची शास्त्रयुक्त साक्ष दिली आणि राम मंदिर कुठे आहे, कसं आहे, काय आहे सर्व काही सांगितलं आंधळे असून. मग ते आंधळे आहेत का आपण आंधळे हो? आता महाराज आंधळे आहेत का आपण आंधळे हो? तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा.
आंधळे हे जन खऱ्या देवा.
आपण आंधळे हो, आंधळे. पहा विषय कुठे होता? जर त्या एखाद्या साहेबांना आपल्याला पकडून दिलं आणि आपण जर म्हणलं की आम्ही हिंदू हो, आणि त्यांनी जर म्हणलं की सांगा हिंदू धर्माचे चिन्ह काय आहेत, तुम्ही सांगा आणि मला ती ओळख पडली की सोडून देतो, आपण काय काय सांगू, काय काय सांगू सांगा. आहे का कोणा कोणाला माहीत? माहीत नसलं तरी हात वरी करा, बस झालं. आहे का माहिती? मग आपण हिंदू नाही का? नाही का? प्रश्नच आहे ना, आपण हिंदू आहे का नाही हे प्रश्नच निर्माण झालेला आहे. कारण की आपल्याला आपलं जनक, हिंदू धर्माचे जनक माहीत नाही, हिंदू धर्माच्या ओळखणी माहिती नाही, हिंदू धर्माचा बरं ग्रंथ माहिती आहे का?
हा हिंदू धर्माचा मूळ ग्रंथ ते ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. इकडून सांगितलं उत्तर, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. पहा,
हा बरं.
म्हणून ऐसा पुत्र व्हावा गुंडान त्याच्या त्रैलोकी झेंडा.
गुंडा.
म्हणून वारकरी व्हावं लागते,
गुंडा.
म्हणून संत व्हावं लागते, म्हणून kirtan ऐका लागते. तेव्हा आपल्याला समजेल की आपण कोण हो, आपण कोण हो. तोपर्यंत समजणार नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल.
खूप काही ऐकण्यासारखं आहे, खूप काही सांगण्यासारखं आहे. आपल्याला आपली ओळखच माहिती नाही, आपल्याला आपली ओळखच माहिती नाही. जसं एक वेळा आई आपल्या पुत्राला सांगते की पिंट्या हे तुझा पप्पा. सगळ्या जिल्ह्यानं जरी त्याच्या विरुद्ध गप्पा मारल्या तरी पिंट्याचा पप्पा म्हणजे पप्पा.
पप्पा.
पण आपला पप्पा आपल्याला माहिती नाही, आपला धर्म आपल्याला माहिती नाही. हे शोकांतिक आहे. जोपर्यंत हे माहिती होणार नाही तोपर्यंत परमार्थ करून काही उपयोग नाही. म्हणून परमार्थ करत असताना सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यावं लागेल. म्हणून या सभामंडपामध्ये जे नियोजन केलेलं आहे अतिशय बारकाई आणि बारीकाईने नियोजन केलेलं आहे. आणि बारकाईनं परमात्मा परमेश्वर आपल्याला सांगण्यासाठी यांनी नियोजन केलेलं आहे. म्हणून येथे देवही आहेत आणि ज्यांचा प्रगट दिन सोहळा चालू आहे ते विधेयी संत सद्गुरू गजानन महाराज यांचं वास्तव्यही आहे. अहो ते वरतत दिसती देही परी देही ना तया ठाई. गजानन महाराज अवली आहेत, संत आहेत. एवढंच नव्हे तर गजानन महाराजांकडे जो भक्त जाईल त्यांची इच्छा पूर्ण करणारा देव आहे देव. म्हणून त्यांचंही वास्तव्य इथे आहे आणि तीर्थही आहे. म्हणजे साक्षात गंगा माता येथे आहे. आणि गंगेमध्ये जो मनुष्य दररोज आंघोळ करतो त्याला अनंत पुण्य प्राप्त होते. गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती सिंधू कावेरी, त्यासमोर काय आहे? जलेन सन्निधिम कुरु. हा मंत्र म्हणत म्हणत असताना नदीमध्ये गंगेमध्ये स्नान केल्याच्या नंतर मनुष्याचा आत्मा आणि देह दोन्ही तृप्त होतो आणि परमात्ममय वाटेला चालायला लागतो. आणि त्या संताचा आज व्रतही आहे. संकट चतुर्थी सगळ्यांनी पकडलीच असेल, आहे का नाही?
आणि त्या देवाचं आज व्रतही आहे. आणि व्रत असून काय देव आहे, संत आहे, तीर्थ आहे, व्रत आहे आणि हरिकथाही आहे. आणि कलियुगामध्ये करावे kirtan. त्यासमोर काय आहे?
तेन नारायण देईल भेटी,
जय हो.
तेन नारायण देईल भेटी.
हरी तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
माझी करावे kirtan,
कलयुगा माझी करावे kirtan.
तेन नारायण भेटी, तेन नारायण देईल भेटी.
हो, कलियुगा माझी करावे kirtan, तेने नारायण देईल भेटी. आणि कलियुगामध्ये साधन सांगितलेलं आहे, kirtan म्हणजे नामस्मरण करा आणि नामस्मरण केल्याच्या नंतर परमात्मा परमेश्वर तुम्हाला भेट दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ते नामस्मरण करत असताना ते नामस्मरण करत असताना देवाचं अनन्य शरण जा, देवाला अनन्य शरण जा, एवढे शरण जा, एवढे शरण जा की दास्य करी दासाचे उणे न साई भक्ताचे. तो दास्य करायला आला पाहिजे. कोण? देव दास्य करायला आला पाहिजे. आणि आपला अधिकार एवढा झाला पाहिजे, एवढा झाला पाहिजे की जसा सनत कुमारांचा अधिकार आहे तसा आपला अधिकार झाला पाहिजे. सनत कुमार डायरेक्ट देवाच्या घरी जाऊ शकतात. सनत कुमार डायरेक्ट देवाच्या घरी जाऊ शकतात. आपण डायरेक्ट मंदिरात सुद्धा जाऊ शकत नाही. सनत कुमार डायरेक्ट देवाच्या घरी जाऊ शकतात. एक वेळा सनत कुमार डायरेक्ट वैकुंठात गेले आणि वैकुंठात गेले आणि तडक देवाच्या सभागृहामध्ये चालले होते. तेवढ्यात त्यांना जय विजय म्हणतात, अहो थांबा, पहिल्यांदा मला विचारावं लागेल देवाला की पाठवू का नाही. सनत कुमारांना अतिशय राग आला. त्यांना असं वाटलं की आम्ही परमात्म्याचे भक्त आहोत, हरीचे दास आहोत आणि आम्हाला तुम्ही अडवता, एवढं तुम्ही उन्मत्त झाले, एवढा तुम्हाला अहंकार झाला. म्हणून त्या सनत कुमारांनी ताबडतोब त्या जय विजयांना शाप दिला, जा म्हणे तुम्ही तीन जन्म मृत्यूलोकामध्ये दैत्य होऊन पडसाल, कारण की एवढा त्या हरीच्या दासाचा अधिकार आहे.